saswad बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी अविनाशजी भारंबे यांची निवड करण्यात आली. यावेळी बहुजन हक्क परिषदेच्या वतीने त्यांचे गुलाबगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुरंदर तालुका अध्यक्ष माणिक झेंडे पाटील, बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या दिवाण यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी बहुजन हक्क परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
भारंबे साहेब यांचं विधी क्षेत्रामध्ये दबदबा आहे. खरं तर विधी क्षेत्रामध्ये वकिली कशी करावी, सर्वसामान्यांना न्याय कसा मिळवून द्यावा आणि सर्वसामान्यांच्या पाठीशी कसं उभं राहावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ॲडव्होकेट अविनाशजी भारंबे साहेब. मला साहेबांच्याबद्दल बोलताना अतिशय आनंद होतो की मी ज्या ज्या वेळेस साहेबांकडं मामा येत गेलो त्या प्रत्येक वेळेस साहेबांकडून मला नवीन काही ना काही शिकायला मिळालं. म्हणजे भारंबे वकिलांच्या बाबतीत, साहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर भारंबे साहेब म्हणजे एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे. म्हणजे बऱ्यापैकी वकील लोक वकिलीचं ज्ञान देत असताना, विधी क्षेत्राचं ज्ञान देत असताना इतरांना माहिती दडवून ठेवतात, समोरच्या क्लायंट लोकांना सांगत नाही असं होईल तसं होईल, परंतु समोरच्या व्यक्तीला परखडपणे सांगणार, बाबा हा निकाल आपल्या बाजूने होईल का, हा निकाल आपल्या बाजूने होणार आहे का, याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे का, मी प्रयत्न करतो पण याच्यात किती टक्के यश येईल, येईल का नाही येईल, इथपर्यंत म्हणजे त्याची फार चिरफाड करून त्या माणसाचं सॅटिस्फॅक्शन करून नंतर साहेब त्या प्रकरणामध्ये हात घालतात. म्हणजे असे वकील खरं तर दुर्मिळ आहेत. आता वकिली करणारे खूप कमी आहेत. म्हणजे मी पाठीमागं आता परवा विष्णुदादा भोसलेंचा कार्यक्रम झाला त्यावेळेस बोललो, चळवळ करणारे आणि चळवळीवर जगणारे याच्यामध्ये फरक आहे. वकिली करणारे आणि वकिलीवर जगणारे याच्यामध्ये सुद्धा खूप मोठा फरक आहे. आणि ही लोक म्हणजे यांनी पेशा म्हणजे विधी क्षेत्रालाच देव मानून यांनी आतापर्यंत कार्य केलं आणि साहेबांची आता बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली. साहेब, तुम्हाला मी मनापासून बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आमचे आदरणीय मामा ज्यांनी मला राजकारणामध्ये सुदामाप्पा आणि मामांनी आणलं, ते मामा सुद्धा आता साहेबांच्या बद्दल एक दोन शब्द मनोगत व्यक्त करतात.
आदरणीय भारंबे साहेबांची बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल तात्यांनी या ठिकाणी त्यातून एक बुके आणायला लावला. पण तात्यांनी पूर्ण वर्णन केलं, पण आम्ही 40-42 वर्ष या कार्यक्षेत्रात बरोबर वागतो. तो तात्या माझ्या भाच्याच्या वतीने असं.
लहान मुलीबरोबर लग्न केलं, त्याच्यावरती 376 दाखल झाला. साहेबांनी ते बारामती कोर्टातलं त्याला
कोर्टाने त्याला सांगितलं होतं शिक्षा होईल.
शिक्षा होईल. कोर्टाने.